जय महाराष्ट्र, राम राम मंडळी. आता आहे आपण मुंबई सी एस टीला. तर इथून आपण निघालेलो आहे डायरेक्ट ताज हॉटेल आणि gateway of Gateway of India.
India.
खरंच गेटवे ऑफ इंडियाच आहे का?
हा मग
हा, तर गेटवे ऑफ इंडिया आणि ताज हॉटेलला.
त्याच्या पहिलं आपलं सी एस टी स्टेशन दाखवून दे.
तर हे आपलं सी एस टीतलं स्टेशन आहे, railway station, C S T railway स्टेशनला आहे आता आपण. तर आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर मुंबईतले काय जबरदस्त नजारे आपण आज तुम्हाला दाखवणार आहे आणि पुढे जाऊन जेवढा आपल्याला प्रतिसाद भेटेल ना आपल्या मित्रांचा, तेवढं चांगले चांगले व्हिडिओ येणार आहे. आणि मामा आपल्याला सपोर्ट करायला आहे. प्रत्येक वेळेला आपण आपल्या व्हिडिओमध्ये मामाला घेऊन येतो. तर हे आपल्या सी एस टी स्टेशन आणि इथं जबरदस्त जबरदस्त कपडे स्वस्तात भेटतात आहे. तर आज आपण कपडे पण विकत घेऊन जाणार आहे सी एस टीवरून. मागं तुम्ही बघताय ना, एक नंबर जबरदस्त असं लोकेशन म्हणजे एक नंबर आहे. कारण काय आहे ना, हे महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्र जबरदस्तच असणार. तर भेटूया तुम्हाला पुढं पुढं काय काय चांगले चांगले नजारे दाखवत. आपल्याला मामाला ओढून आणलाय डायरेक्ट. एक तास लागले, एक तास एक तास लागल्यात आम्हाला इकडे यायला. मामाला घेऊन आलो घरातून. काय नेहमी आपल्या व्हिडिओमध्ये मेन व्हिडिओचा कार्यकर्ता म्हणजे आपला मामा आहे.
झोपलेलाच त्याला उठून
झोपलेल्या माणसाला उठवलाय, चल म्हणलं सी एस टीला जायचंय, ताज हॉटेलला जाऊ, गेटवे ऑफ इंडियाला जाऊ, दोघंच आलोय.
कंटाळा आलेला होता एकदम.
मामा
आता इकडं आल्यानंतर जरा
भारी वाटते आहे का नाही?
हा मूड एकदम. आता संध्याकाळचा टाइम आहे, एकदम जरा फ्रेश वाटतंय, वेगवेगळे लोक भेटतात.
पॅन्टी बिंटी मामांना काय आता तिकडे पॅन्टी बघूया मामा, पॅन्टी बिंटी असणार आहे. एक नंबर गिंबल लावला तर माणसं आम्हालाच बघायची.
बघूया ना,
पॅन्टी बघूया जरा. एक नंबर आहे, एक नंबर आहे
एक नंबर नाही तर काय, डबल डेकर बस नवीन सिस्टम.
असणारच. समोर मार्केट लागतंय का नाही तिकडे एक नंबर आहे बघ. त्या यो रस्ता ओरडून गेलो का नाही इथून, इथं विचारा लागणार आहे गेटवे ऑफ इंडियासाठी चालू आहे का, गेटवे ऑफ बंद आहे का चालू आहे, विचारायला लागेल.
हा
हो जबरदस्त लोकेशन आहे का नाही मामा?
चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
कसलं आहे मामा, अजून जुनं नाही झालं. ह्याच्या मागच्या साईडून पूर्ण वकिलांचा आहे बरं का.
हा
हे मागून गेला ना मित्रांनो, हे बघा, हे जबरदस्त हॉटेल बघा. यो हा पॅन्टी घ्यायची आहे, तिकडून बघूया पॅन्टी आहेत का. गेटवे ऑफ इंडिया चालू असला पाहिजे पण.
चालू.
पॅन्टी बघूया भेटतात का.
घड्याळ कसा आहे? कैसा दिए?
अढ़ाई सौ रुपया.
अढाईशे. हात नाही लागा ना?
नहीं खींचेंगे, नहीं गिरेगा, एक निकालेंगे चार गिरेगा.
अरे कैसा खिचेंगे यार.
जबरदस्त आहे मामा. घ्यायचा आहे.
किती किती म्हणते?
अडीचशे रुपये म्हणते.
अडीचशे.
एक नंबर आहे पॅन्टी बिंटी. गेटवेला जाऊया.
किती?
साडेचारशे रुपये. बिट्ट घ्यायचं म्हटलं तर मामा ते माणसांसंग भांडणं करायला लागला. काय म्हणलं निवांत बसूया टॅक्सीमध्ये, म्हणून टॅक्सी देऊन बसलोय. इथून सरळ गेटवेला जायचं, तिथून ताज हॉटेल दाखवायचं, तिथून आल्यानंतर तिथून आल्यानंतर सरळ मार्केटमध्ये सामान बिमान घ्यायचं आणि घरी जायचं. काय मामा मामा भांडणं करायला माणसं भेटली नाहीत का सकाळपासून?
पा पाचशे रुपयाचा बूट आहे आणि तो
पाचशे रुपये नाही, पाचशे रुपये बोलतोय. किती तीनशे पर्यंत, तीनशे साडेतीनशे पर्यंत दिला असता. पाचशे साडेपाचशे रुपये बोलतोय.
तेच तेच बूट ते दोनशे रुपयाला दिलं तर घेतलं असतं. दुकानात आपल्याला पाचशे रुपयाला बूट भेटतात.
संध्याकाळी संध्याकाळी आल्यावरती संध्याकाळी आल्यावर एक नाईन्टी मारायचं आणि मग शॉपिंग करायचं.
अरे
<laughs> काय मामा इथं आहे घातली नाईन्टी पण महाग भेटत असेल हा मामा?
नाईन्टी मिनिटी नको रे बाबा,
भरल भरल. अरे असू दे काय ना, तू कार्यकर्ता आहे आपला.
असं नाही व्हिडिओ नाईन्टी मिनिटी नाही बरोबर.
हा मजा घेतली आहे.
ते पण
संध्याकाळी संध्याकाळी परत येऊन भेटूया की त्याला.
काय संध्याकाळी संध्याकाळी तीनशे रुपये, दोनशे दोनशे दीडशे म्हणायचे देवा.
संध्याकाळी आल्यावर भेटूया. पाच बंद करायच्या टायमाला स्वस्तात देतील ते.
मग
आता कसं त्यांचं कसं चालू आहेत, माणसं या लागल्यात म्हणून ते सांगतात पाचशे सहाशे. संध्याकाळी आल्यावरती. नमस्कार, राम राम मंडळी. फायनली आपण येऊन पोचलोय गेटवे ऑफ इंडिया आणि त्याच्याच बाजूला आहे आपलं ताज हॉटेल. हे बघा मित्रांनो, हे आपलं ताज हॉटेल आहे आणि हे आपलं गेटवे ऑफ इंडिया. आपल्या गेटवे ऑफ इंडियाचा नजारा आहे मित्रांनो. हे बघा, माणसंच माणसं आहे खूप फिरताना. तर तुम्हाला इथं यायचा चान्स भेटेल तर नक्की या आणि गमवू नका हा चान्स. कसला जबरदस्त नजारा आहे बघा. आणि हे आपलं ताज हॉटेल झाडाच्या ह्याच्याने दिसत नाही, इकडून दाखवतो. हे ताज हॉटेल.
नमस्कार भावानो, विषय आहे का सचिन मामाला घेऊन आलोय गेटवे ऑफ इंडियाला. हे बघा, हे गेटवे ऑफ इंडियाचा नजारा आहे आणि आपल्या मागे हे ताज हॉटेल. इकडे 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 मामा ताज हॉटेल या झाडाच्या ह्याच्याने दिसेना झालाय.
ताज हॉटेल.
तर हे मागं आपल्या ताज हॉटेल आहे. तर मित्रांनो मुंबईत आला ना तर या. आता तुम्हाला समुद्र दाखवतो बघा कसलं जबरदस्त. मामा कसं वाटतंय तुला येऊन? हा
अरे एकदम भारी. तुम्ही हे एक बार ताजला येऊन अनिलला बोलते चला आतमध्ये ताजला चहा घेऊ एक आणि मनसोक्त एकदम अं, स्वाद घेऊन आपण अं, दुसऱ्यांना पण जरा तर <laughs> मला हसू यायला लागले आता बोलताना.
एक <laughs> आज आजार हसायला येणारच नाही. हे बघ इकडून बघ जबरदस्त दिसते.
आयुष्यपत
हे बघा भावानो, हे ताज हॉटेल हे कसलं वाटतंय मागून मामा, मागं बघ किती जबरदस्त वाटतंय.
एकदम. अरे भाई
बोटींचा प्राइस विचारला पाहिजे.
आयुष्यपत जबरदस्त रे.
विचारूया का कशी आहे राईड, कशी आहे विचारूया का? हा अरेच की पैसे दिले की कुठं पण जाऊ देतात ते लोक.
हा
पैसा फेको तमाशा देखो भावड्या लोक.
अरे पै
या गेट ऑफ इंडियाला कुठं जायचं असेल तिथं पैसे वतायचं आणि जायचं.
पैसा आहे
तू दे की पैसे, पाचशे सहाशे रुपये दे, तिकीट देईल लगेच तो तुला.
देईलच ना भाई, पैसा येतो का.
कसलं वाटतंय हा नजारा एकदम जबरदस्त.
गर्दी नाही रे म्हणायचे आज रविवार असून पण अं, जरा हा
गर्दी आहे रे, बंद केल्यामुळं गर्दी नाही आहे, गर्दी भरपूर असते. मामा हा
ऐक ना, आता कुठं कुठे चाललोय? चल की तिकडे पुढे जाऊन येऊ जरा.
जाऊया की पुढं.
मग
इकडून असा तू पळायला लागलाय, व्हिडिओ देत नाही भावा, आलं पाहिजे तुला पूर्ण युट्यूब वरती म्हणजे फेमस करायचा मी ठरवतोय तर तू येत नाही.
कुठं पळायला लागलोय राव, दिसतोय ना भाई. हा
इकडून असा जबरदस्त वाटतोय हा
गेट
मामा. व्हिडिओ बनवायचा आपल्याला पण असा चांगला जबरदस्त असा.
अरे गर्दी आहे बाबा, कसं व्हिडिओ बनणार आहे.
इकडून बघ, इकडून दाखवूया कसा आहे गेटवे ऑफ इंडिया. हे बघ, या असा नजारा असा आला पाहिजे गेटवे ऑफ इंडिया. फोटो पण काढलं की जबरदस्त येते, एक नंबर.
सगळं
जाऊया ताज हॉटेलला चहा प्यायला.
चला
हजार रुपये लागतात ताज हॉटेलला चहा प्यायला.
चला बघू तरी काय ताज हॉटेलची.
तू तू चहा पिशील आणि पळून येशील आहे घातली, मला भांडी धुवायला लागेल तिकडे. खाली बसूया मामा. व मामा बस की खाली, खाली बसून बघा यो gateway of India. Taj हॉटेलला जायचं म्हणतोय पण खिशात पैसे नाही. जर चहा पिलं आणि त्यांनी पैसे मागितलं तर भांडी त्यांची धुवायला लागणार, भांडी बिंडी घासायला लागणार. ज्या वेळेस पैसे येतील त्यावेळेस ताज हॉटेलला जायचं.
अरे भाई
पैसे येतील त्या दिवशी नक्की आम्ही ताज हॉटेलला चहा पिणार. काय मामा?
एक दिवस ताज हॉटेलचा आपण स्वाद घेऊन जाऊ.
हा हे इकडं मागं आहे आमच्या ताज हॉटेल. तम ताज हॉटेल दाखवूया मामा. हे बघा, हे इकडं मागं ताज हॉटेल आहे.
मामा इकडे या, ताज हॉटेल दिसला. म्हणजे हे जो मा- आमच्या मागं दिसतंय ना ताज हॉटेल, इकडं आम्ही एक दिवस चहा नाही पिणार, जेवून पण येणार ज्या दिवशी पैसे जास्त येतील. आता सध्या कसं आहे, पैसे विषय नाही म्हणून आहे ना आम्ही गप बसलोय. ज्या दिवशी पैसे येतील त्या दिवशी जाणार नक्की ताज हॉटेलला चहा पिणार आणि जेवून पण येणार. काय मामा?
हा.
फक्त तुमचा सपोर्ट राहायला पाहिजे. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि या मागच्या ताज हॉटेलला जाऊपर्यंत आमची स्वप्न पूर्ण करा. भेटूया, कंटिन्यू करूया आपल्या व्हिडिओमध्ये, अजून भरपूर काय दाखवूया तुम्हाला. आज पूर्ण मुंबई आलोय, मुंबई फिरून दाखवूया. कसं वाटतंय ताज हॉटेल कमेंट करून सांगा मित्रांनो. काय मामा, जायचं का नाही ताज हॉटेलला चहा प्यायला?
बरोबर. जायचं जायचं.
चहा प्यायला जायचं का जेवायला जायचं?
डायरेक्टली दोन्ही करून यायचं.
जेवून बिवून यायचं, नाहीतर पैसे नसल्यावर भांडी धुवायला लागतील.
जेवण घेऊन यायचं. अरे पैसे पैसे काय यार, जिंदगीमध्ये काय आहे यार.
हा जाणार भावानं, एक दिवस नक्की जाणार ताज हॉटेलमध्ये चहा प्यायला आणि जेवायला पण. बघत राहा, कंटिन्यू करा व्हिडिओला. हा पळापळीची कामं करू नको हा का, काय ला पळतच राहतोय बघल तवा.
पळत नाही बाबा, काय पळतोय काय यार.
हे बघ इकडून बघ मामा, हे बघा भावानो, आता तुम्हाला बोटी दाखवतो.
किती मोकळं दिसतंय बघ आता.
असा समुद्रातल्या जबरदस्त बोटी आहे का नाही, तुम्हाला आहे ना नक्की इकडे यायचं मन करणार म्हणजे करणार. खोळ्यागत विषय, मुंबईत आला की तुम्ही इकडे येणारच.
आयुष्यपूत किती मोठे आहेत अरे बापरे.
हे बघ बोटी, असं वाटतं फॉरेनला आल्यासारखं. काय
फॉरेनच आहे का प्रकारची काय आहे.
महाराष्ट्रात पण फॉरेन आहे भावानो, येऊन बघा. दाखवतो थांबा तुम्हाला बोटी.
मुंबई नगरी आहे, नगरी एक मुंबई.
असं वाटतं मित्रांनो मुंबईतलं समुद्र एक नंबर असा नजारा बघा, एक नंबर वाटतंय बघा. खोळ्यागत विषय आहे, विषय म्हणजे खोळ्यागत आहे. पुढं अजून समुद्र आहे, पुढं पुढून बघायला मजा आहे एकदम, एक नंबर असं. हे बघ, हे ओबरॉय हॉटेल आहे मामा, मागं मागं हे ओबरॉय हॉटेल आहे, हे दिसतंय ते.
हा
आता इथून बघ एक नंबर नजारा. ऊन लय यायला लागलाय रे कॅमेऱ्यात, कॅमेऱ्यामध्ये ऊन येतोय एक नंबर असं. आता इथून बघूया समुद्र बघ कसं दिसतोय.
आयुष्य वाईट मोठे आहेत रे.
कसलं मोठं आहे हा विषय आहे का. हे बघ इथून अजून सावली आहे मामा, बघायला भारी मजा. पूर्ण दिसला का इथून
खतरनाक आहे.
मामा? बोटी बंद केली आता माहिती आहे, बोटी बंद केली आता. स्लो वाटतंय आहे का ना.
लय फाईव्ह स्टार.
ओबरा हॉटेल, परत ताज महल, फोटोवाले भाऊसाहेब.
ओ बुटवाले भाई.
जाऊया का बाहेर इथं? मामा प्रत्येक व्हिडिओ पाठवायचे पैसे लागतील काय? हे नुसतं सेल्फी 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 काढायला लागला हा? अरे बंद कर की, तो गॉगल उलटा का लावलाय?
कुठं म्हणताय भाई?
उलटा गॉगल लावलाय. या, असा बघा एक नंबर वाटतोय आता. असा डोक्यावर ठेवला की एक नंबर वाटतंय. चाल बघू पुढं आता. हा चालत जा पुढं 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 एकदम फास्ट मध्ये चालत जा आणि तिकडे समुद्र आलं की त्याच्यात उडी टाक. <laughs> पुढे पुढे चालत जा, समुद्र आले की उडी टाक डायरेक्ट, विषय संपला.
काय पण यार आणि
हा काय म्हणजे काय, तर इकडे चालत जा, दरवाजा आला की ताज हॉटेलच्या आतमध्ये जा मामा, चालत जा की.
नको ना.
आणि म्हणायचं चुकून घुसलो ताज हॉटेलमध्ये, चुकून घुसलो सर, पैसा नाहीये मेरे पास, चाय पिला दो, मैं जाता है बाहेर.
काय पण आल्या.
<laughs> काय मामा? ए मामा बोला जा, मैं ऐसा चलते चलते घूमते घूमते आया भाऊ, और मेरे को अभी एक कप चाय पिला दो और मैं जाता है.
हा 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 बस तूच बघ बाबा, आता मी नाही काय म्हणत.
काय नाही म्हणत म्हणजे काय, नुसतं सेल्फी हो. असं काय गॉगल लावतात का? असं गॉगल लावतात का? काय माणूस आहे यार, काय डेंजर माणूस आहे हा? मामा.
ऐक ना, हॉटेल कसं दिसून झाले?
हॉटेल तुला कॅमेरा धरायला येतोय का? कॅमेरा धर की नीट, नीट कॅमेरा धर की.
हा
हा बर, बास कर मामा, बास कर, पूर्ण पिक्चर बनवशील. की तो पूर्ण हॉटेल येतोय हे बघ.
हा
हम्म, हे बघ, हे कसा धरलाय, असा धरायचं, असा धर बघू. कॅमेरा धरायला येईना, मोबाईल कशाला घेतलायस? खूप फ्रंट कॅमेरा लाव, फ्रंट. ते छोटं साईज करून ठेवलंयस.
मग कसं करायचं? पाच वाजता जाण्या झालं.
गेट ऑफ इंडिया बंद होतंय आता, आपण गेटवे ऑफ इंडियाच्या बाहेर चाललोय. आणि आपल्या व्हिडिओला सारखं सांगेन, चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि सपोर्ट करा. आणि एक दिवस मागच्या ताज हॉटेलमध्ये नक्की चाय पिणार आणि जाऊन जेवणार. मामा आणि आम्ही दोघंच असणार. तुम्ही लोक जर सपोर्ट केला का नाही, जाऊ.
तुम्हाला पण घेऊन जाऊ.
तुम्हाला नाही बाबा, एवढा पैसा नाही आपल्याकडे.
आहे आहे.
<laughs> आमचा आम्ही दोघं जाऊ, आमचा आम्ही दोघं जाऊ.
अरे
पैसे आल्यावर बघू, एखाद्याला नेता येईल. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनल सबस्क्राईब करा. मजा आली असेल ना तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायचा. कारण मामा आणि आम्ही लय कष्ट करतोय या चॅनलवरती, व्हिडिओ टाकतोय, खूप मेहनत करतोय तुम्हाला एंटरटेनमेंट करण्यासाठी आणि चांगल्या गोष्टी दाखवण्यासाठी. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा. आणि अं, कहाणी कुठली कहाणी, मुंबईचं ताज हॉटेल आहे.
एक मुंबईची कहाणी आहे.
<laughs> डेंजर माणूस आहे.
अरे आपण कहाणी बनवली ना बाबा, मग त्याला कहाणीच बोलणार ना भाई.
आ- आ- म- आम्ही काय, आपण कहाणी नाही, आपण ब्लॉगिंग व्हिडिओ बनवलाय, व्हिडिओ बनवलाय, ब्लॉग बनवलाय आम्ही लोकांनी. तर अं, चाय प्यायला काय म्हणते, आपल्या सबस्क्रायबर लोकांना चाय चाय प्यायला न्यायचं का?
अरे लॉग म्हणजे त्यालाच अरे सुश हा
आपल्या सबस्क्राईब लोकांना चहा प्यायला न्यायचं का?
अरे नेऊ ना भावा, एक दिवस ना एक दिवस आपण आहे ना भाई.
पैसे कोण भरणार? तू भरणार? हा भाई, मामा पैसे भरल आणि तुम्ही लोक या चहा प्यायला. आता आम्हाला हाकललंय, आम्ही निघालोय बाहेर.
बाहेर जाऊन आता त्या चहा बाहेरूनच आम्ही स्वाद बाहेरूनच आम्ही चहाचा स्वाद घेतो आणि नंतर आम्ही आमच्या मार्गाने पुढे सी एस टीला.
काय समोसा, चहा, चहा पाणी. आम्ही म्हणतोय सारखं आमचा ब्लॉग व्हिडिओ बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण आपला ब्लॉग व्हिडिओ संपतच नाही आहे की नाही, बनवताना चालतच राहतोय.
तुम्हाला पण मजा येईल.
तर चला नक्की आता स्टॉप करतो व्हिडिओ बनवायला. चॅनलला सबस्क्राईब करा आणि मामाच्या पैशांनी एक दिवस या ताज हॉटेलला चहा प्यायला. मी नाही भरणार, मामा भरेल.
आज वाली कॉल येते, कॉल कॉलर
<laughs> भरेल मामा. मी मामाचा कॉन्टॅक्ट नंबर टाकतो. मामा मामाला कॉल करा, मामाचा कॉन्टॅक्ट नंबर टाकतो आणि मामाला बोला की चल चहा प्यायला.
तुम्ही संपर्क
संपर्क काय, कॉन्टॅक्ट नंबर दिला की रोज तुला कॉल येते. मामा चला चहा प्यायला न्या आम्हाला. नेशील ना मग?
नेतो ना बाबा.
भांडी धुवायला सगळ्यांना. चला भावानो, स्टॉप व्हिडिओ. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Like, share, subscribe.